मुलांनो, आज आपण रोमन नंबर्स एक नवीन लिपी आहे. जसं आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह 1 2 आपण लिहितो, तसं एक रोमन संख्याचिन्ह आज आपण बघतोय. अतिशय सोपं आहे. हा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह मधला एक आहे, 1 म्हणतो आपण याला. या 1 ला आपल्याला एक रेष काढायची आहे. किती? एक. 2 ला दोन रेषा, हा झाला 2. 3 ला 3. मात्र मी 4 ला 4 रेषा असं नसतं, त्यासाठी मी अगोदर 5 लिहून घेतो. इथं बघा, 5 ला चिन्ह आहे व्ही. 5 ला काय आहे? व्ही आहे. मग हा 5 पेक्षा 4 कसा आहे? 1 न कमी आहे. किती न कमी आहे?
एक
1 न कमी. कमी असेल तर आपण डाव्या बाजूला लिहितो. मग हा आपला आहे 5, हा 5च आहे. 5 पेक्षा 1 कमी आहे 4, म्हणून मी 5च्या डाव्या बाजूला हा 1 लिहिला. हा 5 त्यापेक्षा 1 कमी, म्हणजे हे दोन्ही मिळून किती झाले? 4 झाले. किती झाले?
4.
4 झाले. आता हे 5 नंतर आपल्याला 6, 7, 8 लक्षात येते. 5 पेक्षा 6 कसा आहे? मोठा. 7 मोठा, 8 मोठा. मग जर लहान असेल तर आपण डाव्या बाजूला घेतो, ज्यादा असेल तर उजव्या बाजूला एक घ्यायचा, ज्यादा असेल तर उजव्या बाजूला एक घ्यायचा. हा आपला 5 आहे, मी इथं 5 लिहितो. आणि या 5 नंतर 5 पेक्षा 6 किती जास्त आहे? 1 न जास्त आहे, म्हणून मी एक रेष वाढवली. हा 5 आणि हा 1 6, 5 आणि 1 6. मग 7 कसा तयार होणार? हा 5, हा 1 वाढवल्यावर झाला 6, दुसरं वाढवल्यावर झाला 7. किती झाले? 7 झाले. 8 बघूया आता. 5, 6, 7 आणि 8. हे बघा, 5 ला 5, 6, 7, 8, 3 रेषा वाढल्या. आता तुमच्या डोक्यात पटकन आले, 5 आणि 4 उभ्या रेषा वाढल्यावर 9 होत असेल. तसं नाही, त्यासाठी आपण 10 अगोदर शिकूया. काय करूया? 10 शिकूया. 10 ला एक्स म्हणतात. रोमन संख्येची 10 ला काय म्हणतात? एक्स. मग 10 पेक्षा 9 किती न कमी आहे? 1 न कमी आहे. मग 1 कुणीकडे येणार? कमी असेल तर डाव्या बाजूला येणार. हा 10 आहे, 10 पेक्षा 9 1 न कमी आहे. मी इथं 10 लिहिला आणि ह्या 10 पेक्षा 1 न कमी म्हणजे डाव्या बाजूला आपल्याला 1 लिहावं लागेल. हा झाला 9. आय आणि एक्स हा झाला 9. तुम्हाला 10 पर्यंत कळलं का? आता आपण 11वी ओळ लिहूया. 11वी ओळ लिहिताना अगोदर एक्स एक्स लिहून ठेवूया, कारण हा एक दशक आहे. एक दशक म्हणजे 10 होतोय. हा काय होतोय? हा हा. मग या 10 साठी आपण एक्स लिहून ठेवूया सगळा. ह्या एक दशकचा 10, ह्या एक दशकचा 10, ह्या एक दशकचा 10, सगळे आपण एक दशकचे 10 लिहून घेऊया.
झाले. आता हा एक दशक, एक दशक, एक दशक सगळा लिहून ठेवलाय मी, ठेवलाय. आता काय राहिला इथं? एक दशक लिहिलाय, मग एकच राहिला ना इथं. एक राहिला तर एकला आपण काय म्हणतो? एकच रेषा आहे. हा 10 आणि 1 11 झाला माझा. इथं मी 10 लिहून ठेवला. आता आपल्याला 2 लिहायचं. 2 ला काय आपल्याकडे? दोन रेषा. मग इथं मी दोन रेषा लिहिल्या. हा झाला आपल्याकडे 12 रोमन संख्या चिन्हातला. किती झाला? 12. 13तला 10 लिहिलाय, तीन रेषा राहिले, हा झाला 13. 14तला 10 लिहिलाय मी, आता राहिलाय 4. 4ला काय आहे? आय आणि व्ही, I आणि व्ही. 15ला काय येईल? 10 आणि 5. 5ला व्ही आहे आपला, म्हणून मी 5 लिहिला. हा झाला 15. 16ला 10 लिहिलाय आणि व्ही आणि एक रेषा आहे, 16. 17ला 10 आणि 5 15, 16, 17, बरोबर? 10, 10 आणि 5 15 झाले. 16, 17, 18. किती रेषा वाढले मी? 3. म्हणजे 10, 5 15 आणि 3 18. आता 19ला बघा, 10 तर लिहिला, आता 9 लिहायचं आहे आपल्याला. 9 लिहायचं. 9ला काय आहे आपलं? I X, X I X. आणि हा किती आहे? दोन दशक आहेत. किती आहेत हे?
दोन दशक.
दोन दशक म्हणजे आपल्याला दोन वेळा एक्स लिहावा लागेल. दोन वेळा काय लिहावं लागेल? बघा, आता आपण 21च्या वळीत दोन दशक आहेत, सगळीकडे दोन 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 दशक आहेत इथंपर्यंत, म्हणून मी दोन दशकला दोन लिहिले एक्स एक्स. 10 एक दशक, हा दुसरा दशक, म्हणून दोन दशकला दोन एक्स, या दोन दशकला दोन एक्स. आता आपल्याला दोन दशक म्हणजे लिहिलंय, आता राहिला एक. एक साठी आपल्याला एक रेषा वाढणार आपण. या दोनच्या दोन रेषा वाढणार, या तीनच्या एक दोन तीन वाढणार, 23 झाले. आता आपल्याला 20 लिहिला, आता काय लिहायचं? 4 लिहायचं. 4ला काय आहे बघा बरं? आय आणि व्ही आहे, आय आणि व्ही आहे. 5ला काय राहिलाय? व्ही राहिलाय. 26 कसा तयार होणार बघा. 10 आणि 10 20 आणि 5 25 आणि त्याच्या पुढे एक टाकावं लागणार आपल्याला, 6 लिहिला, 26 झाला. 27 हे 10 10 20, 5 25, 26 आणि 27, म्हणजे 5 आणि त्याच्या पुढे दोन रेषा येतील. 28ला 5 आणि त्याच्या पुढे तीन रेषा येतील. किती? तीन रेषा. आता आपण 10 10 20 लिहिले, इथं 9ला लिहायचं राहिले, फक्त I x लिहायचं राहिला इथला. आय आणि एक्स म्हणजे एक्स एक्स I x. हा झाला किती? 29. आणि तीन दशकला 30, तीन दशकला इथपर्यंत समजलं तुम्हाला?
30. हो.
ठीक आहे.